राष्ट्रीय महामार्ग कुसुंबा ते दोंडाईचा खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते भूमिपूजन. याबाबत अधिकृत असे की धुळे तालुक्यातील लामकानी या ठिकाणी आज दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता माजी संरक्षण राज्यमंत्री तथा खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते राष्ट्रीय महामार्ग विभाग कुसुंबा ते दोंडाईचा असा 54 किलोमीटरचा रस्ता, ज्यात रुंदीकरण, डांबरीकरण, पाईप मोरी, पूल रुंदीकरण, नवीन बांधकाम अशा कामाचा या ठिकाणी प्रस्ताव असून त्याचं उद्घाटन आज करण्यात आले. ज्यात प्रामुख्याने कुसुंबा, मेहरगाव, चिंचवार, लामकानी, शेवाडे, अंजनविहिरे, मांडळ, दोंडाईचा असा हा 54 किलोमीटरचा रस्ता हा नागरिक जनतेच्या सेवेत आता सुरू होणार असून त्याचं उद्घाटन आज करण्यात आले. सदर हा रस्ता 49 कोटी रुपयाचा निधीतून होत असून नागरिकांच्या सेवेत उपलब्ध होणार आहे. तर नागरिकांच्या वतीने या ठिकाणी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचा सत्कार करण्यात आला. तर अतिशय उत्कृष्ट दर्जाचे काम संबंधित ठेकेदार घोडके कन्स्ट्रक्शन यांच्या वतीने करण्यात येणार असल्याचे देखील सांगण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, माजी अध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण भाऊसाहेब पाटील, बापू खलाने, भाऊसाहेब देसले, भैयासाहेब रवंदळ, आशुतोष पाटील, राम बदाने, शंकर खलाने, देवेंद्र पाटील आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा राष्ट्रीय महामार्गाचं उद्घाटन करण्यात आले. तर यावेळेस लामकानी येथील सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते, पंचायत समिती सदस्य तुषार महाले, उपसरपंच बाजीराव महाले, सागर पाकडे आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
तिथला जो स्किल वर्कर आहे तो सुरत, अहमदाबाद, पुणे, मुंबईमध्ये रोजगार नसल्याने स्थलांतर करतो, मुलांच्या शिक्षणात खंड पडतो आणि इथला स्किल वर्कर अनस्किल वर्कर म्हणून औद्योगिक वसाहतीमध्ये काम करतो. फार दुर्दैवाची गोष्ट आहे. तुमच्यासारखे लोकप्रतिनिधींच्या पाठपुरावातून बाबासाहेब पुढचं स्वप्न या ठिकाणी MIDC झाली पाहिजे. आणि आज हे जे गाव आहे बाबासाहेब, एक राष्ट्रीय महामार्ग, दुसरा राज्यमार्ग क्रमांक 13, पुढे दुसरा प्रमुख जिल्हा मार्ग आहे. म्हणजे एक राज्य मार्ग, एक राष्ट्रीय महामार्ग, एक प्रमुख जिल्हा मार्ग आणि गावाला जोडणारे 5 इतर ग्रामीण रस्ते, असं टुमदार गाव आहे बाबासाहेब. या गावाला तुम्ही तालुका बनवण्यासाठी प्रयत्न करा अशी मी आपणास विनंती करतो आणि आपल्या या चांगल्या कामास मी लामकानी गावाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व पत्रकार बंधूंनी आपलं मत अतिशय पोट तिडकीने आणि या परिसरातल्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न होते ते थोडक्यात आणि महत्त्वाचे जे विषय मांडले. बाबासाहेब, मालेगाव कुसुंबा हा तसा सोलापूर बारामतीपर्यंत जाणारा रस्ता आणि अनेक दिवसापासून आमची दोंडाईचेकरांची किंवा शिंदखेडा मतदारसंघातल्या लोकांची आणि त्यातल्या त्या आदरणीय जयकुमार रावल साहेबांचं त्यांनी नाव काढलं आणि खरंय की जयकुमार भाऊंनी पाठपुरावा केला आणि तो मालेगावपासून कुसुंब्यापर्यंत झाला आणि कुसुंब्यापासून पुढे दोंडाईच्यापर्यंत होण्यासाठी एक 2, 4, 5 वर्षाचा कालावधी गेला. पण आजचा दिवस आमच्यासाठी हा भाग्याचा की खऱ्या अर्थानं आज हा भूमिपूजन झालं आणि लोकांना आत्मविश्वास झाला की बाबांनी नारळ फोडलं आणि आज हे काम सुरू झालं, म्हणजे ते काम पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण पूर्वीच्या काळामध्ये आपण जर बघितलं असेल तर अनेकदा नारळ फोडले असतील, अनेकदा मंजुऱ्या झाल्या, पेपरमध्ये बातम्या आल्या असतील आणि त्या पेपरमधल्या बातम्या बघून आपण सर्व नेहमी खुश व्हायचो. पुन्हा वर्षे 2 वर्षे गेले की काम झालं नाही आणि निवडणुकीमध्ये मग पुन्हा आपण त्या लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारायचो की आमचा कुसुंब दोंडाईचा मार्ग, दोंडाईचा मालेगाव मार्ग हा झाला नाही. आणि सातत्याने या परिसरातल्या लोकांची जी काही मागणी होती ती आज खऱ्या अर्थानं पूर्ण होते. म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित असताना मनापासून आनंद वाटतोय.
महामार्ग करण्यात आले. हा राज्य महामार्ग होता. महाराष्ट्रात फक्त 3 करण्यात आले, एक लातूरचा आणि 2 या धुळे लोकसभा मतदारसंघात. मी गडकरी साहेबांकडे बसून आग्रह करून हा राष्ट्रीय महामार्ग केला. तुम्ही सिमेंट सिमेंट कर ना, अगदी राष्ट्रीय महामार्ग तर होऊ द्या. तर राष्ट्रीय महामार्ग करून घेतला आणि कुसुंबा ते मालेगाव अतिशय सुंदर रस्ता झालेला आहे. आणि हाही रस्ता भाऊसाहेब सुंदर होईल, 4-5 वर्षात खराब होईल असं गृहीत धरू नका. एजन्सीकडे आपण चांगलं लक्ष देऊ, तुम्ही आम्ही सगळेजण, हाही अतिशय चांगला राहील. परंतु वरती मापदंड असतात, या रस्त्यावरती वाहतूक किती आणि त्याप्रमाणे सिमेंटचा करायचा का काय करायचा असा निर्णय घेतला जातो. आणि या येणाऱ्या काळात हा 100% सिमेंटचा होईल.
त्याच्यामुळे आपण निश्चिंत राहा. लागल्या ते इकडे 76 कोटी, असं 276 कोटीचा हा रस्ता आहे. आणि कुठल्याही भागाचा सर्वांगीण विकास करायचा असेल, आपला तर हा ग्रामीण भाग आहे, शेतकरी आत्मा आहे आणि म्हणून पाणी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मी आधी लांबकानीचे जे स्थानिक प्रश्न आहेत त्यांना हात घालणार. इथं दादांची मागणी आहे आम्हाला अक्कलपाड्याचं पाणी पाहिजे, तिकडे यांची मागणी आहे लांबकानीकरांची की आमचं कोणतं धरण, हा त्या धरणामध्ये अक्कलपाड्याचं पाणी पाहिजे. आता पाणी जेव्हा आपण मागणी करतो त्या धरणात आरक्षित पाहिजे, त्या पद्धतीचा साठा असावा लागतो. आणि धरणात आरक्षण कोणत्या गावाला द्यायचं हे केंद्रीय आयोग, जल आयोग ठरवतं. कुठलंही धरण बांधलं गेलं तर याची क्षमता जर इतकी आहे तर पिण्याच्या पाण्यासाठी किती, शेतीच्या पाण्यासाठी किती, इंडस्ट्रीसाठी किती, असं आरक्षण होतं.